तुमचं पूर्ण नाव सांगा. नाव सांगा, नाव.
नारायण महादुराव नरोटे, नराटवाडी.
नरट नराटवाडीचे हाव.
हां, इथं आहे.
बर. श्री संत योगिराज निवृत्ती महाराजांना बघितले तुम्ही?
अरे मोठे होते आम्ही एवढे,
किती वर्षाचे?
काहीतरी तीसच्या पूर्ण आता, पण तीस म्हणा.
बरं बरं, तीस वर्षाचे होत्या.
हां,
बर. मग महाराजांना कुठं बघितले?
आमच्या इथे होतं.
नरोटवाडीमध्ये.
हो,
बर. मग काय लीला दाखवल्या त्यांनी आम्हाला सांगा.
आंघोळ आमच्या ह्याच्यावर घातली होती.
तुमच्या विहिरीवर.
हो, पाणी उकळून माणसं रोजन लावायचे, पाणी घालाय, आंघोळ घालाय, फुकट नाही.
बर, कशी? बर. हम्म हम्म
भांड्यानं लोंढा जाऊ द्या नदीला म्हणायचं,
हम्म असं इकडे बघून सांगा. हा. हम्म
आणि इतके इतके ताण मीठ सरबत घ्या तर धुवून धुवून इतकं करायचं.
हम्म नाही, आंघोळ मग कोण कोण घातली?
बायानं घातला तेवढं काय ध्यान राहत नाही. आम्ही मी सुद्धा घातली, बायानं सुद्धा घातली, नाहू घातलं, नाहू उकळे उकळ्या पाण्याच्या, हां, उकळी आलेल्या, थंड पाणी नाही, असं खळ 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 उकळी आली.
बर बर. उकळी आलेल्या पाण्यानं. बर. हम्म बर बर.
हां,
हम्म
लाकडं तो फोडाय रोजगारी, पाणी आणाय रोजगारी, तरी आम्ही घेतला नाही,
हां. हम्म हम्म
फुकट करीत नव्हते.
बर बर. मग हां.
इतक्या तांदूळ घ्यायचे, सरबत धुवून धुवून इतके करायचे आणि ते शिजवायचे.
हम्म हम्म
आणि बघा एवढा भगोनावर भात खायचा, खा रे उलटी पोटभर खा, हातावर पोटभर खा, शहरात नाही.
हम्म हम्म सरायचा नाही.
हा
एवढूशा होता तरी सरायचा नाही.
हा
एवढूशा तांदूळाचा भात संपायचा नाही.
हा संपायचं नाही.
बरं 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 बरं. हे तुम्ही प्रत्यक्ष बघितलंय?
हा, प्रत्यक्ष बघितलं आम्ही, स्वतः केलेलं आहे म्हणून सांगालो तुम्हाला ते.
प्रत्यक्ष बघितलंय. बरं बरं. आणि उकळत्या पाण्यानं आंघोळ तुम्ही स्वतः घातली?
हो, स्वतः घातले आम्ही.
बरं बरं बरं.
किती कितीक माणूस जमायचे.
हम्म
तुम्ही रुपया एक मागितला तुम्हाला, हाय म्हणला तर ठीक आहे, नाही म्हणला तू मरतो सरत.
हम्म हम्म
आणि जितक्या रुपये देऊन मागं लागा एक रुपया घ्यायचा नाही.
घ्यायचं नाही.
हा हा, त्याच्या मनात आलं की एकच रुपया घ्यायचा, त्याच्या मनात आल्या मग ते सोडायचं नाही.
हां हां. हम्म हम्म हम्म
बघ तू मरतो आणि तुला सरळ पावते बघ, मला रुपया देणार तुझ्या तुझ्या लांबणीत नाही रुपया.
बर. हम्म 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 तिकडे तिकडे बघून सांगा. हां. मग अजून महाराज काय बोलत होते?
हा,
काय बोलत होते? काही बोल आठवतात का?
हेच बोलत होते, आंग्रेच्या काँग्रेस होईल, कांगाय होईल, काँग्रेसच्या गांधी काँग्रेस मग मग कसं करतात बघ, बारा कोसा दिवा होईल असं म्हणा, कसं करता बघ तुम्ही.
हम्म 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 हां, असं म्हणायचे. हम्म
आणि तुमच्या गांधीतून एक मारला तुम्ही कसं करता, अंग्रेजचं काँग्रेस होईल, काँग्रेसची कांगाय होईल.
हम्म बोला, अजून काही आठवण सांगा.
अजून काय आठवण, हेच म्हणत होते.
हम्म बर.
तुम्हाला पाच रुपये जर मागितले, तुम्ही नाही म्हणला तुला गाडच्यात नाही. उतर बाबू उचलली फलाने उचलली आहे की नाही? मी काय ते ओळखायचे.
ओळखायचे. हं.
महाराज मला लेकर होते, मग दे वीस रुपये. नाही ते तो महाराज तुला नाही
हं. हं.
पुन्हा घेऊन आलंय, माझा शब्द केलाय, तू वीस रुपये घेईना नको आणि तुला होणार नाही.
हं. हं.
आणि झालं नाही. आमच्या इथं गावात पेंडून नरटवाडी नाही, त्याला चार पुतणे होते, दोन मेले दोन आहेत.
हं. बरं, मग अ, योगीराज कसे दिसत होते काय म्हणजे रंगानं?
रंगानं काळे सावळे, झिपऱ्या आणि तीन बोटाची लंगोटी.
हं. हं. बरं
ह्याच्याशिवाय कपडा नव्हता अंगावर, नव्हता.
बरं बरं. हं, हं.
हां हां कपडाच नव्हता.
बरं बरं
हां हां आम्ही फायलं म्हणून म्हणा तुम्हाला पद्धती
बरं बरं. आ-
संघ आता मला नेऊन सोडा म्हणलं की नाही, आणि झुडूप आहे मला सरप हरली ते त्याला <laughs> असं म्हणायचं, असं म्हणायचं.
हं. हं. असं म्हणायचे. बरं बरं बरं, ठीक आहे.
पेंडला त्याचा पुतण्या सेवक होता, ते वारला.
हं.
आता त्याचा पुतण्यात पोरगा आहे एक,
च चलत कसे गेलेत ॲक्टिंग करून दाखवले.
बरं
ते सगळं माहिती सांगतो तुम्हाला.
बरं. महाराज अ, कसे चलत होते आम्हाला थोडं चलून दाखविता का?
<laughs> आता ते असेच चालत होते,
हं.
असे बघायची की काय किडा आहे का, मुंगी आहे का, तई आहे का, हेच बघायचं.
हं. हां. हं. म्हणजे खाली बघून चलायचे.
खाली बघून त्याला मग ते ना का देव होतं का देव होते ते, पण उग दिशा दाखवायची असं असं होतं.
हां. हं. हं, हं. हा हा. बरं बरं.
दिशा दाखवत होती.
हां. ते ना-
बक्कळ महाराज होते हो का तुम्हाला सांगतो मी, पुढचं कोणीही सांगितलं नाही, त्याने पुढचं सांगितलेलं आहे असं असं होईल म्हणून.
हं. हं, हं.
आणि व्हायलंय, एकच राहिले आता बारा कोस दिवा.
हो हो. हं. तेवढं एक राहिले फक्त.
हां सगळं झालंय, हां सगळं झालंय.
<laughs> बरं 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 बरं.
ते तुम्हाला माहिती आहे निवृत्ती महाराजाची आपल्या घरला आलेल्या मामाला आंघोळ घातलेली.